नारायणा ई टेक्नो स्कूल सन चोवीस पंचवीसमध्ये सुरू झालेली होती. त्या शाळेला त्यावेळेस मान्यता नव्हती किंवा शासनाकडून कुठलंही इरादापत्रसुद्धा प्राप्त नव्हतं. गतवर्षी आम्ही त्या शाळेला भेट देऊन सदरील शाळा अनधिकृत असल्याचं वर्तमानपत्रातून घोषित केलं. गटशिक्षण अधिकाऱ्यांनी भेट देऊन त्या शाळेवर सुद्धा बोर्ड लावलेला होता. त्यानंतर त्या शाळेला भेट दिल्यावर असं निदर्शनास आलं की काही विद्यार्थ्यांचा प्रवेश त्या ठिकाणी त्यांनी घेतलेला आहे आणि मग हे लक्षात आल्यानंतर त्या शाळेला आम्ही दंडात्मक कारवाई केलेली होती. या दंडामध्ये त्यांना सुरुवातीचं उल्लंघन म्हणून एक लक्ष रुपये आणि नंतर दहा हजार रुपये प्रतिदिवसप्रमाणे त्यांना दंडात्मक कारवाई केलेली होती. परंतु दरम्यान त्यांनी नोव्हेंबरमध्ये इरादापत्र प्राप्त करून घेतलं. इरादापत्र प्राप्त केल्यानंतर त्यांना शासनाच्या मान्यतेसाठी प्रस्तावित करता येऊ शकते, परंतु अद्याप त्यांना मान्यता मिळालेली नाही आणि आज मान्यता न मिळताच जर शाळा सुरू केली तर सदरील शाळा पुन्हा अनधिकृत सदराखालीच राहणार आणि त्याच्यावर मग पुढील कारवाई आर टी ॲक्टनुसार करणे आणि त्या शाळेला सील ठोकणे अशा स्वरूपाची कारवाई आम्ही माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय यांच्या परवानगीने करणार आहोत.